विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 3 सेमिस्टर 6 मध्ये लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना लोकसंख्या संक्रमण सिद्धांत, थिअरी ऑफ डेमोग्राफिक ट्रान्झिशन हा सिद्धांत आपण पाहू. तर लोकसंख्या वाढीचा दर हा जन्मदर व मृत्यूदर यावर अवलंबून असतो. निरनिराळ्या देशातील अर्थव्यवस्थांच्या विकासाच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये जन्मदर व मृत्यूदर यातील फरकामुळे लोकसंख्या वाढीचा दर वेगवेगळा असतो. लोकसंख्या संक्रमण सिद्धांत हा जन्मदर व मृत्यूदर यांच्यातील एक विशिष्ट संबंध सांगणारा सिद्धांत होय. शेतीप्रधान व तांत्रिकदृष्ट्या मागासलेल्या अर्थव्यवस्थेचे प्रगत अर्थव्यवस्थेत रूपांतर होत असताना कोणत्याही लोकसंख्येला संक्रमणपूर्व समतोल, संक्रमणावस्था व संक्रमणोत्तर समतोल यासारख्या संक्रमण अवस्थांमधून टप्प्याटप्प्याने जावे लागत असते. थोडक्यात, प्रत्येक देशाच्या लोकसंख्येचा विकास निरनिराळ्या अवस्थांमधून होतो. तसेच लोकसंख्येचे संक्रमण म्हणजे जन्म व मृत्यू यांच्या प्रमाणातील संबंध असून या दोन्हीतील बदलांचा देशाच्या आर्थिक विकासावर प्रभाव पडतो, असे या सिद्धांताचे मुख्य सार आहे. तर आपण सिद्धांताची रूपरेषा पाहू. तर या सिद्धांतानुसार लोकसंख्या संक्रमणाच्या प्रमुख तीन अवस्था आहेत. त्यातली पहिली अवस्था आपण पाहू. या अवस्थेला संक्रमणपूर्व समतोल अवस्था असेही म्हणतात. ही अवस्था आर्थिक विकास होण्यापूर्वीची अवस्था असते. या अवस्थेत जन्मदर व मृत्यूदर दोन्हीही जास्त असतात. त्यामुळे लोकसंख्या वाढीचा दर अत्यंत कमी असतो किंवा कधीकधी स्थिरसुद्धा असतो. दारिद्र्य, निरक्षरता, अंधश्रद्धा, धार्मिक व सामाजिक चालीरीती, बालविवाह पद्धती इत्यादी कारणांमुळे जन्मदर जास्त दिसून येतो. तर या अवस्थेत अर्थव्यवस्था आर्थिकदृष्ट्या मागासलेली असल्यामुळे कमी प्रतीचे राहणीमान, सकस आहाराचा अभाव, लोकांचे स्वच्छतेकडे होणारे दुर्लक्ष, मलेरिया व इतर रोगांचा फैलाव, स्त्रियांची पारंपरिक पद्धतीने होणारी प्रसूती, सार्वजनिक आरोग्य सेवांचा अभाव, बालमृत्यूचे व स्त्रियांचे बाळंतपणातील मृत्यूचे मोठे प्रमाण, दुष्काळ, महापूर इत्यादी कारणांमुळे या अवस्थेत मृत्यूचे प्रमाण जास्त असते. थोडक्यात, पहिल्या अवस्थेत जन्मदर व मृत्यूदर दोन्हीचे प्रमाण जास्त असल्याने लोकसंख्या फारशी वाढत नाही.
भारताच्या बाबतीत 1921पर्यंत लोकसंख्या संक्रमण सिद्धांताची पहिली अवस्था अनुभवास आली. 1921मध्ये भारतातील जन्मदर प्रति हजार 49.2 तर मृत्यूदर प्रति हजार 48.6 इतका होता. साधारणपणे इसवी सन 1891 ते 1921 या 3 दशकात भारताची लोकसंख्या 23.6 कोटीवरून 25.1 कोटीपर्यंत वाढली. म्हणजेच या कालावधीत भारताच्या लोकसंख्येत केवळ 1.5 कोटीनेच वाढ झाल्याचे दिसून येते. त्यानंतर दुसरी अवस्था. या अवस्थेलाच संक्रमण अवस्था असेही म्हटले जाते. या अवस्थेत देशाच्या आर्थिक विकासाला सुरुवात झाल्यामुळे सकस आहाराची पर्याप्त उपलब्धता, वाहतूक सोयींचा विस्तार, सार्वजनिक आरोग्य सोयीत वाढ, अत्याधुनिक प्रसूतीगृहाची स्थापना, साथीच्या रोगांवर प्रभावी उपाययोजना, बालमृत्यूच्या प्रमाणात घट, दुष्काळ व महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तींवर नियंत्रण इत्यादी कारणांमुळे मृत्यूदर झपाट्याने कमी होतो. परंतु सामाजिक व धार्मिक परंपरा, अंधश्रद्धा, जुन्या सामाजिक चालीरीती, कुटुंब नियोजनासंबंधी अज्ञान तसेच भीती या बाबतीत समाजात हळूहळू बदल होत असल्यामुळे जन्मदरात फारसा बदल होत नाही. म्हणजेच या अवस्थेत मृत्यूदरात बरीच घट होणे परंतु जन्मदर मात्र जवळपास स्थिर राहणे ह्यामुळे लोकसंख्या ही प्रचंड वेगाने वाढते. या अवस्थेत लोकसंख्या वाढीचा दर बराच जास्त असल्यामुळे या अवस्थेला लोकसंख्या विस्फोटाची अवस्था, पॉप्युलेशन एक्सप्लोजन स्टेज असेही म्हटले जाते. थोडक्यात, झपाट्याने घटणारा मृत्यूदर व जवळपास स्थिर असणारा जन्मदर यामुळे या अवस्थेत लोकसंख्या वेगाने वाढताना दिसून येते. सध्या भारत व जगातील इतर विकसनशील देश लोकसंख्या संक्रमणाच्या दुसऱ्या अवस्थेत असल्याचे दिसून येते. भारतात 1921 नंतर मृत्यूदरात होणारी प्रचंड घट व उच्च जन्मदर या कारणामुळे लोकसंख्या प्रचंड वेगाने वाढत आहे. 1921मध्ये भारताची लोकसंख्या 25.12 कोटी होती, ती वाढून 2011मध्ये 121.02 कोटी झाल्याचे दिसून येते. ही दुसरी अवस्था देशातील आर्थिक विकास प्रक्रियेला अडथळा निर्माण करते, कारण या अवस्थेत लोकसंख्या वाढीचा दर आर्थिक विकासाच्या दरापेक्षा बराच जास्त असल्याने वाढणारे उत्पन्न वाढती लोकसंख्या खाऊन टाकते व निव्वळ आर्थिक विकास बराच कमी दिसतो. त्यानंतर तिसरी अवस्था.
या अवस्थेलाच संक्रमणोत्तर समतोल अवस्था असेही म्हटले जाते. या अवस्थेत जन्मदर व मृत्यूदर दोन्हीमध्ये बरीच घट होऊन लोकसंख्या वाढीचे प्रमाण बरेच कमी होते. या अवस्थेत शेतीप्रधान अर्थव्यवस्थेचे उद्योगप्रधान अर्थव्यवस्थेत रूपांतर होते. या अवस्थेत शिक्षणाचा मोठ्या प्रमाणावर प्रसार होतो, तसेच औद्योगिकरण व शहरीकरणात मोठ्या प्रमाणात वाढ होते. ग्रामीण भागातील लोक रोजगारासाठी शहरांकडे स्थलांतरित होतात, तसेच स्त्रियासुद्धा नोकरी व्यवसायानिमित्त घराबाहेर पडतात. एकत्र कुटुंब पद्धतीऐवजी विभक्त कुटुंब पद्धतीत वाढ होते. त्याचप्रमाणे पहिल्या अवस्थेतील अपत्य म्हणजे वरदान ही भावना नाहीशी होऊन अपत्यांची वाढती संख्या ओझे वाटू लागते. अंधश्रद्धा, जुन्या चालीरीती, अज्ञान, कुटुंब नियोजनासंबंधी भीती इत्यादी बाबींमध्ये बदल होऊन लोक हेतुपुरस्सर कुटुंबातील अपत्यांची संख्या कमी ठेवण्याचा प्रयत्न करतात. या अवस्थेत संतती नियमनाच्या कृत्रिम साधनांचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो, तसेच लहान कुटुंबाचे फायदे लोकांना कळू लागतात. त्यामुळे जन्मदरात बरीच घट होते. मृत्यूदर दुसऱ्या अवस्थेपासूनच मोठ्या प्रमाणावर घटत जातो व तिसऱ्या अवस्थेत तो किमान पातळीला पोहोचतो. थोडक्यात या अवस्थेत जन्मदर व मृत्यूदर जवळपास सारखेच असतात किंवा जन्मदर मृत्यूदरापेक्षा किंचित जास्त असतो. त्यामुळे लोकसंख्या वाढीचे प्रमाण अत्यंत कमी असते. कधीकधी जन्मदर व मृत्यूदर दोन्ही सारखेच होतात. त्यामुळे लोकसंख्या स्थिरसुद्धा राहू शकते. इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी इत्यादी देशांनी या सिद्धांताची तिसरी अवस्था पार केली असल्यामुळे त्या देशांमध्ये आता लोकसंख्या वाढ हा प्रश्न उरलेला नाही. भारत, चीन यासारख्या विकसनशील देशांमध्ये सुद्धा दिवसेंदिवस जन्मदरात बरीच घट होत असल्याने हे देशसुद्धा लोकसंख्या संक्रमणाच्या तिसऱ्या अवस्थेकडे वाटचाल करीत असल्याचे दिसून येते. भारतात 1951मध्ये प्रति हजार जन्मदर 40.8 होता, तो घटून 2019मध्ये प्रति हजार 17.81 झाल्याचे दिसून येते. तर मृत्यूदर 1951मध्ये जो प्रति हजार 27.4 होता, तो घटून 7.27 झाल्याचे दिसून येते. तर चीनमध्ये 2019नुसार जन्मदर प्रति हजार 11.67 तर मृत्यूदर प्रति हजार 7.26 असल्याचे दिसून येते. यावरून दोन्ही देश आता लोकसंख्या संक्रमण सिद्धांताच्या तिसऱ्या अवस्थेकडे वाटचाल करीत असल्याचे दिसून येते. त्यानंतर या सिद्धांतावर होणाऱ्या टीका आपण बघू.
तर लोकसंख्या संक्रमण सिद्धांत अधिक वास्तववादी व उपयुक्त वाटत असला तरी या सिद्धांतावर सुद्धा वेगवेगळे आक्षेप घेण्यात आले किंवा टीका करण्यात आलेले आहे, त्या आपण बघू. अविकसित देशांना हा सिद्धांत लागू पडत नाही. अनेक अविकसित देशांमध्ये मृत्यूदरात घट होऊनही त्यांच्या लोकसंख्येत वाढ झाल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे अविकसित देशांना हा सिद्धांत लागू पडत नाही अशी टीका या सिद्धांतावर केली जाते. त्यानंतर हा सिद्धांत व्यावहारिकदृष्ट्या फारसा उपयुक्त नाही. कोणत्याही देशाच्या लोकसंख्येत भविष्यकाळात कोणते बदल घडून येऊ शकतात ह्या संबंधी निष्कर्ष काढण्यास हा सिद्धांत फारसा उपयुक्त ठरू शकत नाही असे टीकाकारांचे मत आहे. त्यामुळे व्यावहारिकदृष्ट्या हा सिद्धांत फारसा उपयुक्त नाही अशी टीका या सिद्धांतावर केली जाते. त्यानंतर तिसरी टीका आहे, हा सिद्धांत जन्मदरातील घटीचे स्पष्टीकरण देण्यास असमर्थ आहे. वास्तविक पाहता लोकसंख्या सिद्धांताने जन्मदरात घट का होते या बाबतीत स्पष्टीकरण देणे अपेक्षित असते, परंतु हा सिद्धांत जन्मदरातील घटीचे स्पष्टीकरण देण्यास असमर्थ असल्याचे टीकाकार म्हणतात. आर्थिक प्रगतीबरोबरच आपोआपच नागरी जीवन पद्धती रूढ होते व त्यामुळे जन्मदरात घट होते असे हा सिद्धांत सांगतो, परंतु अभ्यासाअंती असे लक्षात आले आहे की या सिद्धांताचे हे तत्त्व सत्य नाही, कारण भारत, इजिप्त यासारख्या देशांमध्ये औद्योगिकरणामुळे नागरीकरण घडून आले असले तरी तात्काळ तेथे नागरी जीवन पद्धती रूढ झाल्याचे दिसून येत नाही, कारण या देशांमधील कित्येक शहरे अशी आहेत की ती जास्त लोकसंख्या असणाऱ्या मोठ्या खेड्यांसारखीच आहेत. थोडक्यात हा सिद्धांत उत्पादन घटीबाबत वास्तविक कारणमीमांसा करण्यास अपयशी ठरतो असे टीकाकार म्हणतात. त्यानंतर पुढची टीका आहे, अविकसित देशांचा आर्थिक विकास आणि तेथील जन्मदरातील घट यातील संबंध चुकीचा. या सिद्धांतानुसार अविकसित देशांचा आर्थिक विकास सुरू झाला की त्या देशातील जन्मदर आपोआप घटू लागतो, परंतु प्रत्यक्षात असे दिसून येत नाही. तर देशाचा आर्थिक विकास सुरू झाल्याबरोबर जन्मदर घटेल यावर अवलंबून न राहता आर्थिक विकासासाठी जन्मदर घटविणे आवश्यक आहे व तो हेतुपुरस्सर घडवून आणावा लागेल असे मत अनेक गरीब देशांचे बनले असल्याचे आज दिसून येते. त्यामुळे गरीब देशात बहुतांश लोक जाणीवपूर्वक कुटुंब नियोजनाकडे वळल्यामुळे तेथील जन्मदर घटल्याचे दिसून येते. थोडक्यात गरीब देशातील आर्थिक विकास व तेथील जन्मदर यात या सिद्धांताने जो संबंध दर्शविला आहे तो चुकीचा असल्याचे टीकाकार म्हणतात.
आणि शेवटची टीका आहे, केवळ आर्थिक घटकांवर सिद्धांत मांडणे चुकीचे. सध्याच्या काळात कुटुंब नियोजन कार्यक्रम सरकारी पातळीवर एवढ्या प्रभावीपणे राबविला जात आहे की या कार्यक्रमाला या संक्रमण अवस्थेत कमालीचे महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे केवळ आर्थिक विकास या एकाच घटकावर आधारित लोकसंख्येचा सिद्धांत मांडणे हे योग्य ठरत नाही, असा आक्षेप या सिद्धांतावर प्रसिद्ध लोकसंख्याशास्त्रज्ञ बोग यांनी घेतला आहे. वर्तमान परिस्थितीत गरीब मनुष्यसुद्धा कुटुंब नियोजन करण्यास स्वेच्छेने तयार होत असल्याचे दिसून येते. त्यामुळे जन्मदर घटण्यासाठी केवळ आर्थिक विकास हा घटक जबाबदार नसून इतरही घटक जबाबदार आहेत, या बाबीकडे या सिद्धांतात दुर्लक्ष झाल्याचे टीकाकार मांडतात.